औरंगजेबाची कबर परिसरामध्ये आता बंदोबस्त वाढवण्यात आलाय. औरंगजेबाच्या कबरीजवळ मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. पोलिसांसह राखीव पोलिसांची तुकडी सुद्धा तैनात करण्यात आली. औरंगजेबाच्या कबरीबाबत सातत्यानं होत असलेल्या विधानानंतर पोलिसांचा आता बंदोबस्त वाढवण्यात आलाय. महत्वाची बातमी सध्या आपण पाहतोय, औरंगजेबाच्या कबरीच्या परिसरातला बंदोबस्त आता वाढवण्यात आलाय. औरंगजेबाच्या कबरीजवळ मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. सोबतच राखीव पोलिसांची तुकडी सुद्धा तैनात झाली. औरंगजेबाच्या कबरीबाबत सातत्यानं विधानं केली जात आहेत आणि त्याचमुळे आता पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला. औरंगजेबाच्या कबर परिसरामध्ये आता बंदोबस्त वाढवण्यात आल्याचं पाहायला मिळतं. औरंगजेबाच्या कबरीजवळ मोठा पोलीस बंदोबस्त सोबतच राखीव पोलिसांची तुकडी सुद्धा आता तैनात करण्यात आली. औरंगजेबाच्या कबरीबाबत सातत्यानं विधानं केली जात आहेत. कबर उघडून उखडून टाकू अशी विधानं केली जात आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. सोबतच राखीव पोलिसांची तुकडी सुद्धा आता कबरीजवळ तैनात करण्यात आली. औरंगजेबाच्या कबरीबाबत सातत्यानं विधानं केली जात आहेत आणि त्यामुळेच आता पोलिसांनी बंदोबस्त वाढवल्याचं पाहायला मिळतं. तर या संदर्भात आपण अधिकची माहिती घेऊया, सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून. विशाल, खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून औरंगजेबाच्या कबरीबाबत अनेक विधानं केली जात आहेत, त्यामुळे तणाव एक प्रकारे वाढल्याचं पाहायला मिळतं आणि आता तिथे पोलीस बंदोबस्त सुद्धा वाढवण्यात आला.
या सगळ्या विधानाच्या पार्श्वभूमीवरच आता खुलताबादमध्ये जिथं औरंगजेबाची कबर आहे तिथं पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. कबरीकडे चार रस्ते जातात, या चारही रस्त्यावर पोलिसांचा असा फौजफाटा तैनात आहे. आतमध्ये जाणाऱ्या प्रत्येकाची ते चौकशी करतायत, कोण आत जातंय कोण बाहेर येतंय, प्रत्येकाला इथं विचारपूस केल्याशिवाय आता या दरवाजांमधनं सोडल्या जात नाहीये. खरं तर सातत्यानं विधानं होत आहेत, औरंगजेबाची कबर उखडून फेका अशा पद्धतीची मागणी होते. सोमवारी राज्यभरात औरंगजेबाच्या कबरीविरोधात आंदोलनं सुद्धा आहे आणि त्यामुळे इथं गोंधळ होऊ नये, तणावाचं वातावरण निर्माण होऊ नये काही, म्हणून अशा पद्धतीनं पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. कबरीकडे जायला खुलताबाद शहरामध्ये चार रस्ते आहे, या चारही रस्त्यांवर प्रत्येकी पंधरा पोलीस या चारही चेकपॉईंटवर लावण्यात आलेले आहे आणि सोबतच कबरीजवळ एस आर पी एफची एक पूर्ण टीम, एक प्लॅट्यून आपण म्हणू शकतो, ती सुद्धा आता खुलताबादमध्ये ठेवण्यात आलेली आहे. काहीही गोंधळ होऊ नये याची दक्षता म्हणून हे सगळं करण्यात येत आहे. सातत्यानं कबरी तोडण्याची मागणी होते, मात्र प्रशासनाला इथं काहीही सांगण्यात आलेलं नाही. महत्त्वाचं म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था कायम ठेवा अशा पद्धतीचं प्रशासनाला सांगण्यात आलेलं आहे आणि त्या दृष्टीनं Sambhajinagar च्या ग्रामीण पोलिसांनी आणि सोबतच एस आर पी एफची एक तुकडी इथं तैनात करण्यात आली आहे आणि कबरीकडे जाणारे सगळे रस्ते आता अशा पद्धतीनं बंद करण्यात आलेले आहे. कुठलाही गोंधळ होऊ नये म्हणून सध्या ही दक्षता घेत असल्याचं पोलीस आपल्याला सांगताय. आपण बघतोय की आज Sambhajinagar चे पालकमंत्री यांनी सुद्धा त्यांच्या पक्षाची भूमिका मांडताना ही कबर इथं कशाला हवी, ही उखडून फेकावी अशी मागणी केली होती. तर आता काही स्थानिक मंडळी लोक सुद्धा अशा पद्धतीची मागणी करतायत, म्हणून सुरक्षेचा उपाय म्हणून ही सगळी सिक्युरिटी इथं पोलीस फोर्स लावण्यात आलेला आहे. कल्याणी.
विशाल, पोलिसांचा नेमका किती बंदोबस्त तैनात करण्यात आला आणि पोलिसांकडून काही आवाहन केलं जातंय का?
कल्याणी, या कबरीकडे जाणारे चार चेकपॉईंट आहे आणि चार चेकपॉईंटवर प्रत्येकी पंधरा म्हणजे जवळपास साठ पोलीस या चारही रस्त्यांवर तैनात करण्यात आले. तर एस आर पी एफचं एक प्लॅटून म्हणजे त्यात चाळीस ते पन्नास लोक असतात, ते शहरात राखीव ठेवण्यात आलेलं आहे. म्हणजे जर कुठं काही गोंधळ झाला तर पोलीस कडू पडू नये म्हणून अशा पद्धतीची ही सगळी सिक्युरिटी इथं तैनात करण्यात आलेली आहे. पोलिसांनी सांगितलं आहे की कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. ज्या पद्धतीनं कबर तोडण्याचे आदेश Maharashtra सरकारनं दिले आहेत अशा पद्धतीच्या सध्या अफवा उठताय, मात्र असं काहीही झालेलं नाहीये. या सगळ्या अफवा आहे आणि इथं जाणाऱ्या प्रत्येक रस्त्यावर पोलीस आहे, सुरक्षा आहे, त्यामुळं अफवांवर विश्वास ठेवू नका. खुलताबादमध्ये इथे कबर आहे आणि तिकडं जाणाऱ्या रस्त्यांवर अशा पद्धतीनं पोलीस तैनात आहेत.
हम्म
कल्याणी
नक्कीच विशाल, खरं तर गेल्या काही दिवसांपासून विधानं वाढलेली आहेत, एक प्रकारे तणाव आहे. सध्या औरंगाबाद मधल्या तिथल्या स्थानिक लोकांचं काही म्हणणं आहे का आणि कबरीजवळची परिस्थिती सध्या कशी आहे?
कल्याणी, मी तुम्हाला आता जे दाखवलं तो कबरीकडे जाणारा रस्ता आहे, त्या ठिकाणी पोलीस तैनात करण्यात आले आहे. महत्त्वाचे म्हणजे असे चार रस्ते आणि चारही रस्त्यावर पोलिसांनी आता चेकपोस्ट लावलेला आहे. जो कोणी आत जातोय म्हणजे ग्रामस्थाशिवाय त्या प्रत्येकाची विचारपूस केल्या जाते. आंदोलनाचा इशारा काही लोकांनी दिला होता, मात्र पोलिसांनी परवानगी नाकारली होती. मात्र तरी सुद्धा कोणी येऊन आंदोलन करू नये म्हणून एक सुरक्षेचा उपाय म्हणून हा सगळा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आणि राहिला प्रश्न स्थानिकांचा, तर स्थानिक या सगळ्या वादात सध्या तरी पडायला तयार नाही. काही राजकीय संघटना आणि काही पक्षीय संघटना ही कबर उखडून फेकावी अशा पद्धतीची मागणी करते. मात्र शहराचा विचार केला तर शहरात वातावरण पूर्णतः शांत आहे आणि खुलताबादमधील लोकही या सगळ्या विषयावर बोलायला तयार नाही. मात्र सध्या ज्या पद्धतीनं राजकीय भूमिका मांडल्या जात आहेत, कबर उखडून फेका अशा पद्धतीची मागणी होते. आपण बघतोय की विधानसभेत सुद्धा नितेश राणेंनी अशा पद्धतीची मागणी केली होती. तर आज छत्रपती Sambhajinagar चे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी सुद्धा ही सरकारची नाही तर माझी भूमिका आहे, कबर उखडून फेकली पाहिजे, असला राजा आम्हाला नकोय आणि त्याची आठवणी आम्हाला नकोय अशा पद्धतीची भूमिका मांडली होती. आणि सातत्यानं अशा पद्धतीची मागणी.
नक्कीच विशाल, त्यामुळे सध्या कबर परिसरामध्ये बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.